आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
शेतकऱ्यांचं जीवन म्हणजे कष्ट आणि स्वप्नांची उधळण. कर्जाच्या ओझ्याखाली त्यांचं स्वप्न दबलं जातंय. महाराष्ट्रात सध्या शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा गाजतोय. Bachchu Kadu यांचं अन्नत्याग आंदोलन, त्यांची पदयात्रा आणि सरकारचं कर्जमाफीचं आश्वासन. पण खरंच ही कर्जमाफी शेतकऱ्यांना दिलासा देईल का, की हा फक्त राजकीय खेळ आहे? कर्जमाफीबाबत आरबीआय काय म्हणतं? या प्रत्येक प्रश्नाची उत्तरं सोप्या शब्दात समजून घेऊया. नमस्कार, मी संदीप कापडे, तुम्ही पाहत आहात सकाळ. महाराष्ट्राचा शेतकरी ज्याने अन्न पिकवून पोटाची भूक भागवली, त्याच्यावर आज कर्जाचा डोंगर आहे. पिकं पाण्या वाचून सुकतात, बाजारात भाव मिळत नाही आणि कर्जाची परतफेड डोक्यावर तलवार बनून नाचते. या सगळ्यात Bachchu Kadu यांनी शेतकऱ्यांचा आवाज बनवून अन्नत्याग आंदोलन केलं. त्यांची पदयात्रा आजही सुरू आहे. सरकारनेही त्यांना कर्जमाफीसाठी समिती गठीत करण्याचं आश्वासन दिलंय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी तर तात्काळ कर्जमाफीचं वचन दिलं. पण प्रश्न हा आहे, ही कर्जमाफी प्रत्यक्षात कशी येणार आणि याचा खरंच फायदा शेतकऱ्यांना होणार का? तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने कर्जमाफीबाबत स्पष्ट तत्वे घालून दिली आहेत. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या परिपत्रकानुसार जर सरकार कर्जमाफी जाहीर करत असेल तर बँकांना नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांनाही तेवढाच लाभ द्यावा लागेल. म्हणजे जे शेतकरी कर्ज वेळेवर भरतात त्यांना दुर्लक्षित करता येणार नाही. आरबीआय म्हणते बँकांना जबरदस्तीने कर्जमाफी योजनेत सहभागी करून घेता येणार नाही. बँकेच्या बोर्डाने स्वतःच्या धोरणानुसार निर्णय घ्यायचा आहे. म्हणजे महाराष्ट्र बँक, एस बी आय किंवा युनियन बँकेला स्वतः ठरवावं लागेल की कर्जमाफीत सामील व्हायचं की नाही. शिवाय सरकारला कर्जमाफीची प्रक्रिया चाळीस ते साठ दिवसात पूर्ण करावी लागेल. सरकारने दोनशे कोटी दिले मग पाचशे कोटी असं टप्प्याटप्प्याने करता येणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, ज्या शेतकऱ्यांचं कर्ज पूर्ण परतफेड होत नाही त्यांची कर्जमाफी मान्य होणार नाही. याबाबत बँकेकडे कायदेशीर अधिकार असतील. कर्जमाफीचे परिणाम काय होणार हे देखील समजून घेऊया. कर्जमाफी जाहीर झाली तर शेतकऱ्यांना तात्काळ दिलासा मिळेल, पण याचे काही दीर्घकालीन परिणामही आहेत. उदाहरणार्थ, कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांचा सिबिल स्कोअर खराब होऊ शकतो, कारण बँका याला सेटलमेंट सारखं मानतात. याचा परिणाम भविष्यात नवीन कर्ज घेताना होऊ शकतो. शिवाय सरकारने कर्जमाफीसाठी पुरेसं बजेट आधीच ठेवलं नाही तर बँकांवर ताण येतो आणि बँकांनी कर्जमाफी नाकारली तर शेतकऱ्यांचा विश्वास तुटतो. आरबीआयने हेही स्पष्ट केलंय की नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना भेदभावाशिवाय लाभ मिळाला पाहिजे. पण जर सरकार आणि बँकांमध्ये समन्वय नसेल तर ही योजना अंमलबजावणीत अडकू शकते. शेतकऱ्यांचं भविष्य यावर अवलंबून आहे. कर्जमाफी जाहीर झाली तर सरकार किती पारदर्शकपणे आणि वेगाने ही योजना राबवतं आणि बँका किती सहकार्य करतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
शेतकरी कर्जमाफी जाहीर झाली तर भविष्यात काय होणार? कर्जमाफी हा तात्काळ दिलासा आहे, पण शेतकऱ्यांचं खरं सक्षमीकरण कसं होणार? कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांना पुन्हा कर्जाच्या चक्रात अडकण्याची भीती आहे. त्याऐवजी शेतीसाठी चांगले बाजारभाव, पाण्याची सोय आणि तंत्रज्ञानाचा वापर यावर भर दिला तर शेतकरी खऱ्या अर्थाने स्वावलंबी होऊ शकेल. मात्र आता सरकार आणि बँकांमधला समन्वय, पारदर्शक धोरण आणि शेतकऱ्यांचा सहभाग यावर कर्जमाफीच्या योजनेचं यश अवलंबून असेल. शेतकरी हा आपल्या देशाचा कणा आहे. कर्जमाफी ही त्यांच्या कष्टांना दिलेली एक छोटीशी दाद आहे. पण ही दाद खरंच त्यांचं आयुष्य बदलेल का, की पुन्हा त्यांना कर्जाच्या चक्रात अडकवेल? प्रश्न अनेक आहेत, पण याची उत्तरं ही सरकारला शोधायची आहेत. निवडणुका आल्या म्हणून कर्जमाफीचं आश्वासन देऊन मोकळं व्हायचं हे राजकारण्यांना आता टाळावं लागेल. तुम्हाला काय वाटतं? कर्जमाफी होणार का? कर्जमाफी हा शेतकऱ्यांना आर्थिक सक्षम करण्याचा पर्याय आहे का? शेतकऱ्यांच्या पिकांना योग्य बाजारभाव मिळाला तर हे प्रश्न सुटतील का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.